हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, हा व्हिडिओ कालचा आहे. तर मग सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग आता माझं सर्व काही आता देवपूजा झालेली होती. तर मग येथे मी दारामध्येच रांगोळी काढण्यासाठी घेतलेली होती. तर मग सर्व देवपूजा झाल्यानंतर मग येथे सफेद रंगाचीच रांगोळी काढत होते. रांगोळी पण काय मला मोठी नव्हती काढायची, तर छोटीशीच अशी काढायची होती. आणि मग घरातलं पण मला पण आवरायचं होतं. तर स्वराला पण टिफिन बनवायचा होता आणि मिस्टरांचं पण बनवायचं होतं. त्यांना आज म्हणजे उपवासच होता, त्यामुळे मग खिचडीच बनवायची होती दोघांना पण. तर मग येथे छान अशी रांगोळी पण झालेली होती माझी काढायची आणि मग त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेलं होतं मी. श्रावणामधला हा पहिला सोमवार आहे. तर मग आता मला मंदिरात पण जायचं होतं. तर मग आता सर्व काही कामं आवरून घ्यायची आहे आणि मिस्टर पण स्कूलला जाणार आहे. तर मग ते आल्यानंतरच मंदिरात जायचं आहे. तर मग येथे मला खिचडी पण बनवायची होती. तर मग येथे मी थोडं तूप पण टाकून घेतलेलं होतं कढईमध्ये. तर शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलेला होता. तर आता त्या तुपामध्येच आता शेंगदाण्याचा कूट पण छान असं भाजून घ्यायचा आहे. तर मग मी आधी काही शेंगदाणे भाजीत नाही, तर मग आता कुटा आपलं कूट केल्यानंतरच आपल्या कढईमध्ये थोडं तूप टाकून आणि मग भाजून घ्यायचं असतं. तर मग येथे मी संध्याकाळीच साबुदाणे पण भिजत घातलेले होते. तर तुम्ही बघू शकता किती छान असे भिजलेले आहे. तर एकदम मोकळे पण झालेले आहे. तर त्यामध्ये थोडं पण पाण्याचा अंश राहिलेला नाही, तर छान असे मोकळे झालेले होते. तर मग आता छान असा कूट पण भाजल्यानंतर मग आता मी त्यामध्ये साबुदाणे टाकून घेतलेले होते. तर आता येथे मला गोडच खिचडी बनवायची आहे. तर त्यामुळे मग आता शेंगदाणे भाजल्यानंतर मग त्यात लगेच साबुदाणे पण टाकून घेतलेले होते. थोडे असे परतून घ्यायचे छान असे. मग त्यामध्ये आपल्याला साखर पण ॲड करायची आहे. तर मग आपल्याला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला साखर त्यात टाकून घ्यायची. म्हणजे जास्त जर टाकली तर जास्त चिकट अशी साबुदाणे होत असतात, त्यामुळे मग थोड्याच प्रमाणात अशी साखर पण टाकून घ्यायची. आणि छान असं कमी फ्लेम फ्लेमवरतीच आपल्याला साबुदाणे असे परतवून घ्यायचे. तर येथे बघू शकता तुम्ही छान असे खिचडी पण झालेली आहे. साखर टाकल्यामुळे थोडं चिकटच होत असते. तर मग त्यानंतर सर्व काही छान असे झाल्यानंतर मग आता स्वराचा पण टिफिन भरलेला होता मी येथे. तर त्यानंतर मग शंभू पण येथे खेळू राहिला, बघू शकता तुम्ही पण.
गोणीमध्ये तांदूळ भरलेले आहे, तर मग तेथे मी ठेवलेले आहे थोडे वेळ, मला डब्यामध्ये भरायचं आहे. तर मग त्यावरती जाऊन शंभू खेळत होता आणि त्यावरती जाऊन उभा राहायचा आणि बसायचा पण त्यावरती जाऊन. मग त्यानंतर संध्याकाळ झालेली होती. तर मग आता येथे स्वरा पण आलेली होती स्कूलमधून. तर श शंभू नेहमी असं तिची बॅग इकडं घेऊन येत असतो आणि त्या म बॅगमध्ये काय काय आहे ते बघत असतो. आणि आता हे कलर काढून घेतलेले आहे त्यांनी खेळण्यासाठी. मग त्यानंतर माझा सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर मग शेजारीच आता आमच्या शेजारी ताई राहतात त्यांच्याकडं रुद्राभिषेक होता. तर मग येथे रुद्राभिषेकाला मला बोलवलेलं होतं, पण मग स्वरा स्कूलमधून येते त्यामुळे मला थोडा उशीरच होऊन गेला. तर मग येथे त्यांची पूजा पण होऊन गेलेली होती. तर मग त्यानंतर माझी पण मी आता पूजा करून घेत आहे. तर मग छान अशी पूजा पण केलेली आहे त्यांनी. आता श्रावणी सोमवार चालू झालेला आहे, त्यामुळे मग त्यांनी रुद्राभिषेक पण केलेला आहे. तर ह्या ताई वाराणसी तिकडच्या आहे, त्यामुळे त्यांना त्या अशा श्रावणी सोमवार लागला का तेव्हा त्या कायम करत असतात रुद्राभिषेक. तर मग त्यानंतर छान अशी माझी पण पूजा झालेली होती. तर येथे तुम्ही बघू शकता छान अशी पूजा पण मांडलेली होती त्यांनी. येथे मग त्यांनी प्रसाद म्हणून खिचडी, केळी आणि ॲपल पण कट केलेले होते, असे फोडी दिलेल्या होत्या आणि पेरूच्या पण फोडी दिलेल्या होत्या. तर मग प्रसाद म्हणून त्यांनी मग खिचडी तेच दिलेलं होतं. तर म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद नव्हता बनवलेला, तर मग ते म्हणे का कोणी खात नाही त्यामुळे मग खिचडीचंच बनवलेलं आहे. मग तेथून मग आम्ही निघाल्यानंतर आम्हाला येथे मंदिरात पण यायचं होतं. तर मग माझा येथे पूजा पण बाकी होती, त्यामुळे मग आता आम्ही येथे मंदिरात आलेलो आहोत. तर आता आज पहिलीच तांदळाची मूठ आहे, त्यामुळे मग आता मी येथे सर्वात प्रथम तांदूळ पण वाहून घेतलेले होते. तर तांदळाची मूठ वाहताना मग देवाला पण बोलले की शिवा शिवा महादेवा, तर माझ्या मनातल्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण करू. तर मग त्यानंतर मग मी येथे बेल पण आणलेले होते, तर मग घरीच विसरून गेलेले होते. पण मग आता तांदूळ होते तर त्या तांदळानंच ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय असं बोलून तांदळाचाच अभिषेक करत होते मी येथे. आणि येथे माझी छान अशी पूजा पण झालेली होती. तर मग सर्व काही मी इथून घरूनच आता पंचामृत पाणी सर्व काही घेऊन आलेले होते आणि मग येथे छान अशी पूजा करून घेतलेली आहे मी पण. आपण जे काही मनापासून करतो, भक्तिभावानं करत असतो, ते देवापर्यंत पोचतच असतं. आणि मग त्यानंतर आता ही शंकराच्या मंदिरात आल्यानंतर पिंडीवरती अभिषेक करताना तर मन खूप असं प्रसन्न होत असतं. म्हणजे मनात जे काही विचार असतात ते सर्व काही विसरून जात असतं माणूस. तर मग आपण जे आप देवापुढं बसलेलो असतो तर फक्त देवाचाच विचार असतो आपल्या मनामध्ये. तर मग त्यानंतर मग माझी सर्व काही पूजा वगैरे झाल्यानंतर मग मी येथे घरूनच फुलवात पण बनवून आणलेली आणलेली होती. तर मग येथे आरती पण करून घेतलेली आहे. छान असं माझी पूजा पण झालेली होती.
आणि त्यानंतर मग मिस्टरांनी पण पूजा करून घेतलेली होती. तर छान अशी आमच्या दोघांची पण पूजा झालेली होती, म्हणजे गर्दी पण नव्हती काही मंदिरामध्ये. तर मग त्यानंतर येथे भस्म लावलेला होता शंकराला पण आणि सो शंभूला पण लावला आणि स्वरा पण बोलत होती मला पण लावा. तर मग दोघांच्या कपाळाला भस्म लावलेला होता. तर मग त्यानंतर देवीच्या मंदिरातच शंकराचं मंदिर आहे, तर मग तेथेच आमची छान अशी पूजा झाली आणि देवीचं पण दर्शन झालेलं होतं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.